मित्रांनो, चला तर आज आपण वस्तू व सेवा कर विभाग महाराष्ट्र शासनाचं सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विशेष राज्य कर आयुक्त कार्यालय माझगाव मुंबई यांचं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे. तर ज्या उमेदवाराची नियुक्ती राखीव प्रवर्गातून झाली आहे त्यांच्या बाबतीत संबंधित आस्थापना अधिकाऱ्यांना आदेशित करण्यात येते की शासन निर्णय क्रमांक बी सी सी दोन हजार अकरा प्रक्र एक हजार चौसष्ट ऑब्लिक दोन हजार अकरा ऑब्लिक सोळा ब दिनांक बारा बारा दोन हजार अकरामधील तरतुदीनुसार उमेदवारांनी नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत जात प्रमाणपत्राची वैधता संबंधित जात वैधता पडताळणी समितीकडून प्राप्त करून घेऊन आस्थापना कार्यालयामार्फत नियुक्ती प्राधिकाऱ्याला सादर करणे आवश्यक आहे. या कारणास्तव सदर उमेदवाराकडून जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करून या कार्यालयास सादर करणे बंधनकारक आहे. उमेदवाराने सहा महिन्याच्या आत सदर जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यास उमेदवाराने सेवा प्रवेशासाठी दावा केलेल्या जातीचा दाखला चुकीचा आहे असे मानण्यात येईल व उमेदवारावर महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र व त्यांच्या पडताळणीचे विनियमन दिना अधिनियम दोन हजार अंतर्गत कलम दहानुसार सेवा प्रा समाप्तीची पुढील कार्यवाही करण्यात येईल. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण डिटेल देण्यात आलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांचं वस्तू व सेवा कर विभागामध्ये सिलेक्शन झालेलं आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट आहे. तर हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध केलेलं आहे. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे सरकारी नोकरी जाहिरात. वस्तू व सेवा कर विभागामध्ये जे उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी हे संपूर्ण डिटेल आहे, तिथून तुम्ही हे बघून घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर याच्यामध्ये तुम्ही वाचून सविस्तर वाचा आणि त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती Maha G S T dot government dot in या संकेतस्थळावर पहा. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरी कुठली माहिती हवी असेल याच्या संदर्भातली तर कमेंटमध्ये नक्की विचारा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा व अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. आणि ज्या उमेदवाराचं नाव यादीत नाव आहे त्या सर्व उमेदवारासाठी ही दिलेले अपडेट आहे. तर उमे इथं गुणवत्ता आहे, उमेदवाराचं नाव आहे, उमेदवाराचा प्रवर्ग आहे, उमेदवाराची निवडीचा प्रवर्ग आहे आणि पदस्थापनेचं ठिकाण आहे. हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. तर त्यांनी याचं संपूर्ण उमेदवारांनी याचं नक्की काळजी घ्या. हे काय दिलेलं आहे अपडेट त्याचं न नक्की सिरियस घेऊन तुम्ही तुमचं त्याचं हमीपत्र सादर करून तुम्हाला तुमचं प्रमाणपत्र सादर करायचं आहे. त्याच्या संदर्भातले संपूर्ण डिटेल आहे. धन्यवाद.